या लसावी मसावीच्या ह्या उदाहरणामध्ये आपल्याला ज्यावेळी एक लसावी दिलेला असतो आणि मसावी काढायचा असतो त्यावेळी आपल्याला काय करायचं असतं. प्रथम मी प्रश्न वाचते. 70 व 105 या दोन संख्या दिलेल्या आहेत, त्यांचा लसावी 210 आहे, तर मसावी किती तुम्हाला विचारलेला आहे. अशा वेळी काय करायचं, हे सूत्रच वापरायचं, लसावी आणि मसावीचा गुणाकार बरोबर पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार. आता आपल्याकडे मसावी नाही आहे म्हणून आपण मसावी x मानू, बरोबर. आता बाकी सगळं जे दिलेलं आहे ते लिहूया. लसावी आहे आपल्याकडे 210, मसावी आपल्याला माहीत नाही म्हणून x मानू. पहिली संख्या आहे 70 आणि दुसरी संख्या आहे 105, ह्यांचा गुणाकार आपण मांडला. आपल्याला x ची किंमत काढायची आहे, x इथेच ठेवूया. 70 गुणिले 105 हे लिहून घेतले आणि त्याला 210 ने भागायचं. 210 बरोबर ह्या बाजूला आले की भागिले झाले, आलं लक्षात. आता भागाकार सोपा करण्यासाठी आपण 1 1 0 कमी करूया, भागाकार सोपा करूया. 7 राहिले इथे 21 राहिले, 7 1 7, 7 3 21. आता ह्या 3 ने 105 ला आपण भागूया. 3 1 3, 3 त्रिक 9, 10तून 9 गेले राहिला 1, 15 झाले, 3 5 15. एकची किंमत किती आली, 35 आली. म्हणजेच आपला मसावी किती आला, 35 आला. गणित आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.